आश्रमशाळा माहिती व्यवस्थापन प्रणालीमध्ये शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची माहिती कशी भरावी त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. सर्वप्रथम स्कूल लॉग इनमधनं आपल्याला स्कूल लॉग इन करायचं आहे. स्कूल लॉग इनमध्ये मॅनेज स्टाफ प्रोफाईल ही एक सेक्शन आहे. स्कूल लॉग इनमध्ये मॅनेज स्टाफ प्रोफाईल हा एक सेक्शन आहे, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. स्टाफची डिटेल्स नॉन टीचिंग आणि टीचिंग स्टाफची आपल्याला मॅनेज स्टाफ प्रोफाईल या सेक्शनमधनं भरायची आहे. त्यानंतर लॉग इन केल्यानंतर स्कूल लॉग इनमध्ये तुम्हाला एक्झिस्टिंग स्टाफची डिटेल दिसेल. इथे एक्झिस्टिंग स्टाफ जे तुम्ही ऑलरेडी भरलेले त्याची डिटेल्स दिसेल आणि जर तुम्हाला ॲड करायचं असेल तर ॲड न्यू स्टाफ तुम्हाला करावा लागेल. ही माहिती तुम्ही एक्सपोर्ट पण करू शकता. त्यानंतर न्यू स्टाफ रजिस्ट्रेशनमध्ये तुम्हाला त्याचं इनिशियल नाव, वडिलांचं नाव, आडनाव, gender, date of birth, category, जात, आधार क्रमांक, संस्थेमध्ये रुजू होण्याचा दिनांक, कर्मचारी टीचिंग आहे, नॉन टीचिंग आहे, पदनाम, नियुक्तीचा प्रकार, सेवार्थ I D, email I D, प्राथमिक मोबाईल नंबर, त्यानंतर सेकंडरी मोबाईल नंबर. ओके, शाळेचं नाव ॲटोमॅटिक येईल. त्यानंतर तुम त्या टीचरचा किंवा त्या नॉन टीचिंग स्टाफचा पत्ता, स्टेट, जिल्हा, तालुका, शहर आणि त्याचा जो करस्पॉन्डन्स आणि हे ॲड्रेस सेम असेल तर तुम्ही येस म्हणा. त्यानंतर त्यांनी काही निपुण भारतचं प्रशिक्षण केलं आहे का, दोन हजार पंचवीसमधलं जे टीचर्स ट्रेनिंग आहेत सध्या सुरू आहे त्याचं झालं आहे का, M S C I T झालं आहे का, असे डिटेल्स तुम्हाला भरायचे आणि रजिस्ट्रेशन रजिस्टर्ड स्टाफ या बटनवर क्लिक करायचे. त्यानंतरचं जे सेक्शन आहे त्यामध्ये क्वालिफिकेशन डिटेल्स जो तुमचा स्टाफ आहे त्याचं भरायचं आहे. Qualification, degree, passing year, marks, out of marks हे सर्व डिटेल्स भरून सेव्ह करायचं. जर त्याच्याकडे मल्टिपल क्वालिफिकेशन असतील जसं tenth, twelfth, degree, P G, P H D तर तुम्हाला ते सिलेक्ट करून त्याची डिटेल्स भरायची आहे. नेक्स्ट सेक्शन जे आहे त्यामध्ये स्टाफचा एक्सपिरियन्स भरायचा आहे. त्यामध्ये या अगोदर कुठे काम केलं, त्या शाळेचं नाव, डेझिग्नेशन, कधीपासून कधीपर्यंत त्या स्कूलमध्ये होता आणि तुम्हाला मल्टिपल एंट्रीज पण इथे करता येतात, म्हणजे चार पाच एक्सपिरियन्स इथे तुम्हाला सेव्ह करता येतात. नेक्स्ट जे सेक्शन आहे त्यामध्ये त्याचे स्टाफचे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे, appointment letter, joining letter, डिपार्टमेंटचा approval letter, Aadhaar card, PAN card, address proof, caste certificate, दहावीचे marksheet, any other achievement हे करून सेव्ह आणि नेक्स्ट करायचं आहे.
त्यानंतर ही स्टाफची पूर्ण प्रोफाईल भरल्यानंतर प्रोफाईल, क्वालिफिकेशन, एक्सपिरियन्स, डॉक्युमेंट्स, तुम्ही समरीवर येऊ शकता आणि इथे तुम्ही समरी या ब्ल्यू बटनवर तुम्ही क्लिक करून एडिट पण करू शकता. तर ही अशा पद्धतीने स्टाफची माहिती भरायची. आता स्टाफ भरला आहे, त्यानंतर या स्टाफला एखाद्या सेक्शनला अटॅच करायचं कसं करायचं ॲज अ क्लास टीचर, त्यानंतरच्या सेक्शनमध्ये तुम्हाला एखाद्या क्लासला क्लास टीचर असाइन करायचं आहे तर ते कसं करायचं त्याबद्दलची प्रोसेस आहे. तुम्हाला त्यासाठी स्कूल लॉग इनमध्ये जायचं आहे, त्यानंतर मॅनेज स्कूल प्रोफाईल या सेक्शनला टिक करायचं आहे. स्कूल लॉग इनमध्ये मॅनेज स्कूल प्रोफाईलमध्ये असाइन क्लास टीचर हे एक सेक्शन आहे. त्या सेक्शनमध्ये तुम्ही एखाद्या क्लासला क्लास टीचर असाइन करू शकता. त्यासाठी तुम्हाला शैक्षणिक वर्ष, इयत्ता, तुकडी, कर्मचारी जो तुमचा स्टाफ आहे हे सिलेक्ट करायचं आणि त्याला असाइन करायचं आहे. इथे एक एक्झाम्पल दिलेलं आहे की अकॅडमिक इयर नंतर इयत्ता, तुकडी आणि जो स्टाफ आहे तो, म्हणजे सेवन्थ एला हा क्लास टीचर असाइन झाला एक्स वाय झेड जो कोणी सिलेक्ट केलेला आहे तुम्ही तो. तर अशा पद्धतीने टीचर प्रोफाईल कशी भरायची आणि एखाद्या क्लासला क्लास टीचर कसा असाइन करायचा त्याबद्दलचा हा व्हिडिओ होता. Thank you very much.